बदनापूर येथील किन्होळा गावात चौदाव्या वित्त आयोगाअंतर्गत दिनांक पाच डिसेंबर रोजी किन्होळा शाळेतील ई लर्निंग, पाणी फिल्टर व फर्निचर ह्या कामांचे बिले उचलण्यात आली. परंतु मराठवाडा प्रतिनिधी यांनी अधिक चौकशी केल्यास शाळेमध्ये पाणी फिल्टर, फर्निचर यावर कुठलेही कामे न करता एक लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपये बिले उचलण्यात आली आहे. मराठवाडा टीव्ही प्रतिनिधीच्या प्रत्यक्षात शाळेची पाहणी केली. सदरील कामात गैरव्यवहार झाल्याची शंका निर्माण झाली. या प्रसंगी गावकऱ्यांनी सदरील बिलाची तत्काळ चौकशी करण्यात यावी याकरिता अर्ज सादर केला आहे.
सर, मी मराठवाडा टी व्हीकडून तुमच्या शाळेला पाणी फिल्टर आतापर्यंत मिळालेलं आहे का? आज
आजच्या तारखेपर्यंत तर काही फिल्टर वगैरे मिळालेलं नाही आहे.
आजची तारीख किती आहे तुमची?
आज तारीख आहे आठ एक दोन हजार एकोणीस.
दोन हजार एकोणावीस. आजपर्यंत तुम्हाला पाणी फिल्टर मिळालेलं नाही शाळेला?
नाही, अजून तरी काही पाणी फिल्टर वगैरे मिळालं नाही.
म्हणजे पिण्याच्या पाण्याची मग उपलब्धता कशी तुमची?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, एक टाकी ठेवलेली आहे आणि अतिशय व्यवस्थित नळाचं पाणी आहे.
जुनी
ते आम्ही पिण्यासाठी ड्रॉप वगैरे टाकून मुलांना देत असतो.
आपण मुख्याध्यापक या शाळेत?
हो सर.
तर तुमच्याकडून माहिती पाहिजे होती आम्हाला पाण्याच्या फिल्टरबाबत.
हो.
जे आपण माहिती दिली त्याबद्दल मी शाळेचे आणि तुमचे धन्यवाद, आभार मानतो.
Okay, thank you sir.
प्रतिनिधी मधुकर भुजंग, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, बदनापूर.